उमेदवारी जानकरांना देता येईल किंवा ते उमेदवार असतील ते आपल्या सोबत आले तर त्या संदर्भात पवार साहेबांकडे काही चर्चा झाली का की तुमच्याकडून त्यांच्या उमेदवारीला कन्सेंट असेल विधानसभेच्या?
आगामी राजकारणाच्या वाटचालीच्या बाबतीत बाळदादांनी कालच स्पष्ट भूमिका केलेली आहे. पूर्ण जबाबदारी माझ्यावरती सोपवलेली आहे. तेच सगळ्या गोष्टी मी आज साहेबांशी या ठिकाणी बोललो. साहेबांनी सुद्धा भविष्यकाळात कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे या बाबतीतलं मार्गदर्शन आम्हाला दोघांना केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघांनी साहेबांना शब्द दिला आहे की पुढं भविष्यात कसं काम केलं जाईल ते आम्ही करत राहू.
रघुनाथराजे नाईक निंबाळकर परवा होते, काली होते.
काली होते.
रामराजेंचं
रामराजे साहेब हे महायुतीबरोबर आहेत, परंतु त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्ती आमच्या बरोबर आहेत आणि ते सगळे काम करणार आहेत.
ते एकजुट होतात आणि त्यांचाही अ, पक्षप्रवेश होईल अशी चर्चा आहे. पवार साहेबांच्या भेटीत तो पण सोबत येईल.
त्यांचं सर्व कुटुंब आमच्यासोबत आहे, मी एवढंच बोलू शकतो. त्याबद्दल
रणजितदादा मात्र या सगळ्या प्रक्रियेत कुठे दिसले नाहीत. तुमचे बंधुराज जे आहेत ते तुमच्या फॉर्म भरायला सुद्धा ते बरोबर नव्हते. परवाच्या बैठकीला ते समोर आले नाहीत, आतमध्ये बसलेले होते. त्यांचा कन्सेंट तुमच्या सोबत आहे, मात्र जाहीररित्या त्यांना तुमच्या प्रचारात किंवा कशातच सहभाग घेता येत नाहीये.
या बाबतीतलं बाळदादांनी स्पष्ट भूमिका मीडियाला सांगितलेली आहे, पुन्हा त्याच्यावर बोलू शकत नाही मी. माझ्या घरातल्या वडीलधारी मंडळींच्या पुढे बोलू शकत नाही.
काय विश्वास आहे, किती मतांनी निवडून माढ्यामध्ये? आता काय चित्र निर्माण झालं?
चांगल्या मताने निवडून येईल आणि योग्य दिवशी आकडा पण सांगू आम्ही. बाळदादाच सांगतील आकडा तो.
ठीक, thank you.
निश्चितपणानं
का लिहिलंय शांतपणा केला
माढा लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पवार साहेबांबरोबर आज मोहिते पाटील कुटुंबीय आणि आमची बैठक झाली. या बैठकीमध्ये पवार साहेबांची इच्छा होती की मोहिते पाटील आणि जानकर हे विरोधक, त्यांचा विरोध संपवून या निवडणुकीमध्ये दोघांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये <clears throat> काही मुद्दे चर्चेचे होते, काय आमच्या अडचणी होत्या, कारण एकमेकाच्या आम्ही विरोधामध्ये लढलो असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी अडचणी आहेत, अनेक विषय आहेत. त्या संदर्भामध्ये एक मिटिंग झालेली आहे. अजून दोन तीन दिवसामध्ये दुसरी मिटिंग होऊ शकते.
पवारांनी काही शब्द दिलाय का विधानसभेचा माळशिरसचा?
नाही, आता त्या विषयानं चर्चा नव्हती. त्या विषयानं एकोणीस तारखेला वेळापूरला जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये त्याची चर्चा होईल. आता पवार साहेबांनी एकमेकाची मतं ट्रान्सफर होऊ शकतात का आणि एकमेकाचा संघर्ष मग थांबवणार कसा, काय काय केलं पाहिजे, काय मुद्दे असले पाहिजेत आणि एकमेकांनी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली पाहिजेत, अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी झाली. आणि पवार साहेबांची इच्छा आहे, आमच्या तालुक्यातल्याही आमच्या गटांच्याही कार्यकर्त्यांची इच्छा आहे की बाबा पवार साहेबांच्या बरोबरीनं राहावं, ही आम्हालाही ज जनमानसांचा रेट आहे.
बाळदादांनी परवा डिक्लेअर केलंय तुम्ही विधानसभेचे उमेदवार असाल माळशिरसमधून.
नाही, ठीक आहे, मी तर उमेदवार असतोच असतो, पण लोकसभेची निवडणूक आहे, त्यानंतर सहा महिने
नाही म्हणजे ते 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 सुद्धा तुमच्या बाजूने असणार आहे तुम्ही उमेदवार असले तर.
नाही असेल तर आम्ही एकत्र आलो तर तो विषय होऊ शकतो. लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या विषयाला आम्ही एकत्र येऊ शकतो.
नाही मग तुमची अडचण काय यायला?
आजची बैठक सकारात्मक,
मोहिते पाटलांनी जर डिक्लेअर केलंय की माळशिरसमधून उत्तम जानकर उमेदवार असतील विधानसभेचे, तर मग
नाही, गेले गेली अनेक चाळीस पन्नास वर्ष आमचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधामध्ये लढलेले आहेत आणि त्यामुळं त्या कार्यकर्त्यांची भावना काय आहे, इच्छा काय आहे, आपण एकत्र यायचं किंवा नाही, ह्या सगळ्या प्रक्रिया त्या ठिकाणी एकोणीस तारखेच्या मिटिंगमध्ये ठरतील. आणि
चार्टरचा खर्च वाया जाणार का?
नाही, चार्टरमध्ये जे मुद्दे चर्चेला आले आणि त्या ठिकाणी ज्या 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 मुद्द्यावरती किंवा आमच्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ज्याही काही उपाययोजना त्यांनी सुचवलेल्या आहेत त्याही आम्ही एकोणीस तारखेला त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या समोर मांडू.
पण आता मतपरिवर्तन परत होऊ शकतं का तुमचं? समजा फडणवीस यांनी तुमच्याशी संपर्क साधला,
नाही, फडणवीस साहेबांचं किंवा पवार साहेबांच्या ह्यानं नाही, कार्यकर्ते जे निर्णय घेतील त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर राहावं लागणार.
जवळपास तुम्ही म्हणता की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हातामध्ये तुतारी घ्यायची, मग आता तुम्ही कुठे कशासाठी थांबलाय जर कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर?
नाही, कार्यकर्त्यांची इच्छा आहे पण कार्यकर्त्यांची बैठकच नाही, त्यामध्ये अजून कार्यकर्त्यांची मतमतांतर असू शकतात. कोणत्या तरी एका बाजूला जाणं हे किंवा घेऊन जाणं किंवा विरोधकाबरोबर घेऊन जाणं हे थोडं मुश्किल काम असतंय. आम्हाला <clears throat> बैठकीमध्ये तो निर्णय करता येईल.
याच महिन्यामध्ये प्रवेश होईल तुमचा?
नाही, प्रवेशाचा माझा विषय आता ह्याच्यामध्ये नाही किंवा मी प्रवेश कुठंच करणार नाही. हा, या लोकसभे लोकसभे मी अजितदादा गटामध्ये आहे, माझा प्रवेश वगैरे नाही, मी आहे तिथंच आहे आणि याच्यामध्ये
तुम्ही कुठल्या पक्षात आहे अधिकृत आता? तुम्ही अजितदादा गटात आहे, चार्टरनी देवेंद्र फडणवीसांना भेटायला जात आहे, दोन दिवसांनी
मोहिते पाटलां
हो, पूर्वी पूर्वी पूर्वीपासून आमचे फडणवीस साहेबांचे संबंध आहेत.
पवारांना भेटायला येत आहे.
जरी मी अजितदादा गटात असलो तरी त्यांच्या सूचनेप्रमाणेच होतो.
पण आता तुम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना जर
दादांनी काही सांगितलं नाही का तुम्हाला? दादांचा काही फोन वगैरे आला की नाही? अजित दादा, तुम्ही अजित दादा गटात आहात, दादांनी काही तुमचं मनधरणी किंवा काही?
हो, नाही नाही, दादांशी माझा फडणवीस साहेबांनी सांगितल्यामुळे मी या दादांच्या गटामध्ये होतो.
नाही, पण आता धैर्यशील मोहिते पाटलांना तुम्ही पाठिंबा द्यायचं म्हणताय, असं
हा, या.
हो,
असताना मग दादांच्या विरोधात जात नाहीये का तुम्ही अजितदादांच्या विरोधात?
नाही, निश्चितपणानं ना ती भूमिका असेल आमच्या कार्यकर्त्याची तर त्याही पद्धतीनं आम्ही दादांच्या विरोधामध्ये <clears throat> जी भूमिका कार्यकर्त्यांची असेल.